चालू. Hi guys.
पावसात पण चित्र चांगलंय. बाबा, हो बाबा, अहो तुमच्याशी बोलतोय. लक्षात आला. हा? हो, मी काहीच बोललो नाही तरी तुमच्या लक्षात आलं. बरं काय?
Hi guys.
अरे मी करंट बोलतो.
हाय, तर हा विठ्ठल नवीन मेंबर आला आमच्यात. ये आपण रील बनवतो, ब्लॉग करतो, कंटेंट बनवतो. Same same content. आणि हे बघा, अल्बिया हे खाते वडापाव.
पाणी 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 पडत.
आणि तिच्या तोंडातून पाणी येत आहे, तर मी म्हणलं हेच पाणी पी. ह्या ताई दीप्ती वहिनी, हाय हाय.
सरकारी
ही दीक्षिता.
दीपशिखा.
दीपशिखा, दीपशिखा, हाय, how you?
क्या
ते दोघं महत्वाचं बोलतायत खूप. हे पकडशील? हा, आणि ही Saee Darekar. आज साडी घातलं मी आणि हे वडापाव खातो.
गाड़ी
साडी नेसले. आता नाही दाखवायची मग मी नंतर दाखवते. राज्यनाट्याच्या वेळी. आता आता येतो.
रेल्वे आ रही है.
अरे तूच बघ.
रेल्वे ऍक्सिडेंट.
माझी साडी बघू नका तुम्ही, डायरेक्ट प्रयोगा दिवशी बघा. ही रेवती.
फ्लॅशबॅक का सीन चालू.
तिला मिरची न खाता पण मला ते खाल्ले पण तिखट लागतं आणि वरून इथं गरम पण होत आहे फार.
नाही, अरे बाकी
अजून दोन दोन प्रॅक्टिस करायची. तुम्ही बघा.
जरा असा वेंधळा वागतो म्हणून का? आणि सगळी कामं करून घेतात गोड बोलून माझ्याशी.
तेवढे पैसे देईन तुला. काय समजतेस मला? हे पैसे जर कमी पडत असतील ना, एटीएम मधून परत काढून देईन. हा? चल. चलेगा मैं तेरे साथ, तेरे को आना पड़ेगा. कायम येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना बॅलन्स करेल. पाणी आलं का? मला ए, नाही नको. मला सहज प्रश्न पडला होता. तू प्रश्न विचारणं बंद कर रे. आता मी विचारणार आहे. काय पाहिजे? हा? तू मला ओळखता? हा, मैत्रीण आहे माझी. भेटायला आले.
अरे बस खाली.
जाने दो ना साहब, काय को उस पे भड़कता है? चांगल्या दिलाचा माणूस आहे तो.
तू कर त्याची शिफारस. एवढंच बघायचं बाकी आहे. जितना पूछा है ना उतना बता, क्यों आई इधर?
वो क्या है ना साहब, मैं तो गाड़ी से जा रही थी.
अचानक गाड़ी बंद पड़ गई, ऊपर से ये बारिश, फिर अकेली लड़की किधर जाएगी साहब? फिर सामने स्टेशन दिखा तो सोची ट्रेन से चली जाती, फिर मैं आई इधर. रोज रोज गाड़ी बंद पड़ता है तेरा? रोज रोज बारिश होता है जो तू रोज रोज आती है इधर? नहीं साहब, वो तो सगळं कळतं मला. पोलीस आहे मी. उडत्या पक्षाचे फक्त पंख मोजत नाही, तो पक्षी कोणत्या दिशेने
मिळणार आहे हे सुद्धा सांगतो.
वा अण्णा, काय भारी डायलॉग मारता हो तुम्ही.
काठीने पण चांगलाच मारतो. बस खाली. बात समझ में आई ना?
हाय गाईस, तर आता 3:45 वाजलेत आणि 10 तारीख आज आमचा नाटकाचा प्रयोग आहे. तर बघू शकता कशी तयारी चालू आहे. संध्याकाळी 7 वाजता नाटक आहे. मुकेश सर पण इथे ब्लॉग करायला. हॅलो मुकेश सर. हो सर, इकडे पण हाय करा. प्रयोग.
यो बॉय.
हाय गाईज म्हणा.
Hi guys.
मशीज. तर असं आमचं सेट लावायचं चालू आहे आणि मी हे फुलं घेऊन आले. हे तीन रिक्वायर्ड मोर, हे तीन फुलं घेऊन आले. फ्लॅशची जरूरत आहे का?
मी लाइटिंगला थांबू?
हां हां, आणि तिथे रोल कोण करतं?
म्हणजे आत्ता मुझे 7 नंबर पे नहीं, 1 नंबर पे जाना है.
अरे खाला, मैं भी वही बोल रहा हूँ, आज 7 नंबर के बोगी अरे खाला रुको, देखो आप 7 नंबर के बोगी की तरफ आ गए, आपको 1 नंबर के बोगी की तरफ जाना है.
अरे तो मैं बोल रही हूँ. अरे मैं भी वही बोल रही हूँ, मैं 7 नंबर की तरफ नहीं.
अरे खाला रुको रुको जरा, कुछ मत बोलो.
मग मी कोण वाटलं सुरुवातीला?
तुम्ही तर आत्ताही मला हिरोईनच वाटतं.
काय? मी आणि हिरोईन? मजाक तर करत नाहीत ना सेठ? अहो म्हणजे मी खरंच तुम्हाला हिरोईन वाटले?
हो.
तू कोण आहेस?
ते मला तुला सांगायची गरज नाही.
सांगितलं नाही तरी कळतं. पदराआड लपलेला शोषित समाज आहेस तू. इज्जतीच्या नावाखाली घुसळणारा आणि व्यक्त होण्यासाठी घाबरणारा.
म्हणजे त्या उघड्या.
आल्या की त्यांची किंमत राहत नाही.
पण उघडा झाल्याशिवाय किंमतही मिळत नाही. आणि तीच किंमत घेतो म्हणून आम्हाला समाजात स्थान नाही.
शोधा, शोधा म्हणजे सापडेल. अरे कुठे गेला? या चित्राला गरज आहे रे त्याची.
तो तिथेच असतो कायम, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना बॅलन्स करीत होते. खर तर माणसं बाईला बाई समजत नाही, जनावर समजतात. दावणीला बांधलेलं किंवा कत्तलीसाठी आणलेलं. हवे तसे लचके तोडतात हव्या त्यावेळी. अनेक जखमा होतात शरीरासहित मनावरही. पण मजबुरी, मजबुरी आम्हाला त्या जखमांवर मेकअपचं वेगळी रूप घालून पुन्हा चौका चौकात उभी करते, वेगवेगळ्या किमतीत. आणि हो,
इथे मनाने कुणीच येत नाही बरं का.
अनेक कारणं असतात आणि प्रत्येकीची कारणं ही वेगवेगळी असतात.
प्रश्न आहे मोनालिसा आणि उत्तर ही मोनालिसा.
होतो. संत संतांवर आधारित एक काल्पनिक नाटक मोनालिसा.
सर एक द्या सर. चालू. हाय गाईस, तर आमचं नाटक संपलं आणि हे बघा सगळी मंडळी भेटते. Thank you so much guys. तुम्ही गाईज, तुम्ही बघू शकता माझे फॅन्स कसे. तर गाईज, माझे फ्रेंड्स होते माझे, सगळे भेटतात.
मोबाईल.
अरे, आमचं पण घ्या काय.
अरे अरे अरे, ए ए.
ए, कोणाचा ब्लॉग आहे? कोणाचा ब्लॉग आहे? इथं बघ, इथं बघ. ए, काय तर बाईट द्या सईसाठी.
बाईट. सई ऍक्टर म्हणून एक नंबरच आहे तिनं.
ऍक्टर म्हणून आणि सईचा आज लुक एक नंबर.
सगळंच एक नंबर आहे तिनं. हा, भारी केल्या, भारी केल्या.
भारी, मस्त.
खूप छान झालं, मस्त.
हाय गाईज.
हाय गाईज, तर
हाय गाईज, तर ही आमची Saee Darekar. आता ती ब्लॉग चालू करते, ते तुम्ही नक्की बघा.
आता ब्लॉगचा एंड आहे, कारण आता आमचं नाटक संपलंय. आमचं नाटक संपलंय. इकडं मुकेश सरांनी हवालदारचा रोल केलता. मी कोणता रोल केलता ते तुम्हीच ओळखा.
ए, बसा बसा.
आणि कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करून सांगा की अरे छान नाटक संपलं.
चला की.
Bye bye.
ऐका ना, फोटो काढू चला. तसा नसतो म्हणजे मला घेऊ आला.
हाय गाईज, तर सगळ्यांशी भेटून झालं, नाटक पण खूप छान झालं, सगळ्यांची छान प्रतिक्रिया मिळाल्या. Thank you guys, तुम्ही एवढं सपोर्ट करताय. म्हणजे प्रेक्षक खूप छान होते, म्हणजे त्यांनी आम्हाला प्रतिक्रिया कळवल्या. Thank you, thank you so much. तर तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.